सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी किसान मोर्चा शेतकऱ्याच्या बांधावर जाणार आहे, असे किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे यांनी सांगितले. सांगली येथे किसान मोर्चाच्या बैठकीत ते बोलत होते. भाजपचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, शहर जिल्हा अध्यक्ष प्रकाश डंग, सांगली जिल्हाध्यक्ष राजाराम गरुड, धनाजी पाटील, सदाशिव देशिंगे, प्रदीप कार्वेकर, यशवंत मुळीक, दिलीप कदम, जयसिंग गुरव, अश्विनी तारळेकर, अनन्या तारळेकर पाटील उपस्थित होते. संदीप गिड्डे म्हणाले, मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. नमो शेतकरी योजना, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत हे पैसे शेतकऱ्यांना 4 हप्त्यात पाठवले जातात. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगामुळे पिकाच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण दिले जाते. या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना विमा हप्ता भरावा लागत आहे, ज्यावर सरकार अनुदान देते. पीएम किसान मानधन योजनेअंतर्गत सरकार दर महिन्याला 3,000 रुपये पेन्शन देत आहे. या योजनेसाठी केवळ 18 ते 40 वयोगटातील शेतकरीच अर्ज करण्यास पात्र आहेत. जेव्हा शेतकरी वयाची 60 वर्ष पूर्ण करतात तेव्हा त्यांच्या खात्यावर दरमहा 3,000 रुपये पेन्शन पाठवले जाते. अशा अनेक योजना मोदी सरकारने राबवल्या आहेत. संजय काका पाटील यांचा प्रचार करत असताना या सर्व योजनांची माहिती शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सांगणार आहेत.
यापूर्वीच्या सरकारमध्ये असं होतं की शेतकऱ्यांच्यासाठी पाठवलेला निधी असू दे, शेततळ काढायचं असू दे, आणखीन कुठली नाला बिल्डिंग बांधायची असू दे, ज्या जेवढ्या योजना येतील त्या योजनेतले 50% पैसे मधले दलाल खायचे आणि 10% पैसे शेतकऱ्यांना मिळायचे. या देशाच्या पंतप्रधान राजीव गांधींनी सांगितलं होतं की मी 1 रुपया जर भरून खाली पाठवला तर 15 पैसे शेतकऱ्यांच्या हातात मिळतात. परंतु नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर मध्ये आधी कुठलाही दलाल न ठेवता डायरेक्ट त्या लाभार्थ्याच्या खात्यावर.